सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्या सूचनेनुसार सातारा शहरातील अनधिकृत होर्डिंग सातारा नगरपालिकेकडून सूचना देऊन तिसऱ्या दिवशी काढण्यात आले असल्याची माहिती अतिक्रमण विभाग प्रमुख प्रशांत निकम यांनी दिली आहे. साताऱ्यातील राजवाडा येथे असलेल्या बसस्थानका शेजारील अनधिकृत होर्डिंग नगरपालिकेने काढले असून शहरातील सर्व अनधिकृत होर्डिंग काढण्यात येणार असल्याची माहिती प्रशांत निकम यांनी दिली आहे.
आज दिनांक 29/5/2024पासून माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित बापट सर यांच्या सूचनेनुसार अतिक्रमण विभागामार्फत आपण सातारा शहरातील होर्डिंगधारकांना नोटिसा बजावून 3 दिवसांची मुदत देऊन स्ट्रक्चरल ऑडिट आणि होर्डिंगच्या संदर्भात बाकीची कागदपत्रांची मागणी केलेली होती. त्यानुसार 4 होर्डिंगधारक जे आहेत त्यांचे एकूण 39 होर्डिंगचे त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट आणि बाकीची मालकी हक्काची कागदपत्र नगरपालिकेकडे सादर केलेली आहेत. उर्वरित ह्यांना आम्ही मुदत देऊन देखील 10 दिवस उलटून गेले तरी अद्याप कागदपत्र सादर केली नसल्याने आज अतिक्रमण विभागामार्फत अनधिकृतरित्या उभारण्यात आलेले होर्डिंग्ज हटवण्याची कारवाई नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत सुरू करण्यात आलेली आहे.